करू. नमस्कार माझ्या छोट्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण मागच्या भागात बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील आकलन या घटकाची ओळख करून घेतली. या घटकामध्ये येणारे विविध उपघटकही तुम्हाला त्यात समजले आहेत. या घटकातील जो सूचनापालन हा उपघटक आहे त्यातील व त्या अनुषंगाने येणारी अंकमाला यावर येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं कशी सोडवायची हेही विविध उदाहरणांतून आपण पाहिलं. बुद्धिमत्ता चाचणी हा विषय तुम्ही नव्यानेच अभ्यासत आहात, म्हणून ज्या गोष्टी मी तुम्हाला लक्षात घ्यायला सांगते त्या तुम्ही तुमच्या वहीत लिहून ठेवा. उदाहरणार्थ, डावी बाजू कशी ओळखायची, उजवी बाजू कशी ओळखायची, किंवा तुमचं उत्तर आल्यानंतर ते उत्तर कितव्या पर्यायाला आहे तो पर्याय क्रमांक लिहायचा असतो. अशा ज्या काही बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या तुम्ही आवर्जून तुमच्या वहीत लिहून ठेवा. आता याच सूचना पालन घटकातील उपघटकातील शब्द तयार करणे आणि जोडाक्षरे यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे ते आपण पाहणार आहोत. यात मात्र तुमचं थोडंसं भाषिक कौशल्य आजमावलं जातं बरं का. आता पहा, शब्द तयार करणे यावरचा पहिला प्रश्न. न र व स या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील पहिले अक्षर कोणते येईल त्याचा पर्याय क्रमांक लिहा. आता कोणता शब्द बनला पहा तुम्ही प्रयत्न करून. व न च र शब्द बनलाय व न च र. आला का तुमचा सगळ्यांचा वनचर शब्द? पहा. हा, मग त्यातील पहिलं अक्षर कोणतं आहे? व, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता पुढचा प्रश्न पाहूया. हा ती स ई या अक्षरांपासून ज्या विषयाचे नाव बनते त्यातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते येईल? बघा विषय कोणता बनला? ई ती हा स, विषय बनला इतिहास. आणि त्यातील उजवीकडून तिसरं अक्षर कोणतं येत आहे बघा. उजवीकडून तिसरं अक्षर, तिसरं अक्षर येत आहे तिसरं अक्षर आहे हा. उजवीकडून तिसरं विचारलंय ते आहे हा. नाही, हो बरोबर आहे ना. तिसरं अक्षर आहे हा, उजवीकडून विचारलंय म्हणून पर्याय क्रमांक उजवीकडून तिसरं अक्षर स, हा आणि ई, टी, आणि ती हे अक्षर आहे पर्याय क्रमांक दोन ला, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आता इथे लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला उजवीकडून किंवा डावीकडून असं काहीच सांगितलं नसेल, नुसतंच तिसरं अक्षर विचारलं असतं तर मात्र आपण नेहमी डावीकडूनच मोजायचं. जेव्हा उल्लेख केला असेल उजवीकडून तरच उजवीकडून मोजायचं असतं. आता पुढचा प्रश्न पहा. मा, न, धी, प, बु या अक्षरांपासून बनणाऱ्या शब्दातील चौथं अक्षर कोणतं? आता विषय कोणता तयार झाला पहा. विषय तयार झाला बुद्धिमापन आणि यातील चौथं अक्षर आहे प, म्हणून पर्याय क्रमांक तीन. तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की जेव्हा कोणत्या बाजूने असा उल्लेख केलेला नसेल तेव्हा नेहमी डावीकडूनच मोजायचं. पहिलं अक्षर बु, दुसरं धी, तिसरं मा आणि चौथं प, म्हणून पर्याय क्रमांक तीन. आता पुढचा प्रश्न पहा. श, का, आ या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द बनवा व त्या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? आता या अक्षरांपासून शब्द बनलाय आकाश आणि आकाश या शब्दाचा समान अर्थ आहे गगन, म्हणून पर्याय क्रमांक दोन. आता या ठिकाणी तुमचं समानार्थी शब्द पाठ पाहिजे, विरुद्धार्थी शब्द पाठ पाहिजे. म्हणून मगाशी मी जे म्हटलं की तुमचं भाषिक कौशल्य इथे अभ्यासलं जाणार आहे. आणि आता या ठिकाणी काळजी कोणती घ्यायची, तर घाईघाईत तुम्ही शब्द बनवलात आकाश, तर तुम्ही घाईघाईत आकाश दिसलं पर्याय क्रमांक एक ला की ते उत्तर लिहून मोकळं होता. म्हणून शब्द सूचना आणि प्रश्न काळजीपूर्वक वाचाय वाचायचा आहे की नुसता शब्द बनवायचा नाहीये, त्याचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. आणि यासाठी तुमचे उलट अर्थाचे शब्द, समानार्थाचे शब्द, शब्द समूहाचे शब्द असे जे काही भाषिक आहेत अभ्यासक्रमात ते सगळे तुमचे पाठ पाहिजे. आता पुढचा, आणि आता याचबरोबर मी ते तुम्हाला समानार्थी विचारलाय, इथे उलट अर्थाचे येईल किंवा एखादा गट दिला असेल की फुलांच्या गटातला शब्द कोणता आहे किंवा भाज्यांच्या गटातला शब्द कोणता आहे, अशाही प्रकारचे शब्द विचारले जातील.
हे तुम्ही लक्षात घ्या. आता पुढचा प्रकार आहे तो म्हणजे जोडाक्षर. या वर्षी अहमदनगर जिल्ह्यात खूप पाऊस पडला. या वाक्यात एकूण किती शब्द आहेत? आता बघा, या ठिकाणी मी मुद्दाम प्रत्येक शब्द झाल्यावर आपल्याकडे जागा ठेवलेलीच असते, त्याप्रमाणे शब्द मोजूया आपण. या वर्षी हा एक, अहमदनगर दोन, जिल्ह्यात तीन, खूप चार, पाऊस पाच आणि पडला सहा, असे सहा शब्द आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन. आता पुढचा प्रश्न पाहूया. या वाक्यात सर्वात मोठा शब्द किती अक्षरी आहे? आता पहा मोजून, इथे कसं आहे, बाकी शब्द कमी कमी अक्षरांचे असल्यामुळे तुमच्या डोळ्यासमोर चटकन येत आहे की अहमदनगर हा शब्द मोठा आहे. मोजून पहा, अहमदनगर हा शब्द सर्वात मोठा, जास्ती अक्षरांचा आहे म्हणून. आणि तो किती अक्षरांचा आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, सात अक्षरांचा आहे. सात हे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ला, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आता पुढचा प्रश्न पहा. वरील वाक्यात आकारयुक्त शब्दांची संख्या किती? आता आकारयुक्त म्हणजे काय, तर ज्या शब्दात काना, ज्या अक्षराला काना असेल ते अक्षर म्हणजे आकारयुक्त अक्षर. नीट लक्षात घ्या बरं का, ज्या अक्षराला काना आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला मी या दाखवते, या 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 अक्षराला काना आहे बघा. अजून तुम्हाला कुठे काना दिसतोय बघा, लिहा लिहा या अक्षराला काना आहे पहा, काना आहे ते आकारयुक्त. आता ज्याला काना नाही, काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही, उकार नाही, ते म्हणजे अकारयुक्त. बघा आता या ठिकाणी व हे अकारयुक्त आहे, व. त्यानंतर बघा आता अकारयुक्त खूप अक्षर आहेत बरं का, मी आता ही ओळख करून देते म्हणून प्रश्न बाजूला ठेवून थोडी तुम्हाला मी ओळख करून देते. इथे अकारयुक्त बघा व आहे, अजून कोणते दिसतंय बघा तुम्हाला, अ, ह, म, द, न, ग, र, हा अख्खा शब्दच जो आहे त्या शब्दातले प्रत्येक अक्षर अकारयुक्त आहे. आणि आता पुढे बघा, जिल्ह्यात मध्ये त तुम्हाला दिसतोय, तही आकारयुक्त आहे. खूप मध्ये तुम्हाला प दिसतोय, प ही आकारयुक्त आहे. पाऊस शब्दात तुम्हाला स दिसतोय, स ही आकारयुक्त आहे. त्यानंतर पडला या शब्दात प हे आकारयुक्त आहे आणि द ही आकारयुक्त आहे. कळलं तुम्हाला आकारयुक्त म्हणजे काय ते? आणि ज्यांना काना आहे ती झाली आकारयुक्त. ज्यांना वेलांटी आहे, आता वेलांटीचा अक्षर बघा तुम्हाला जी दिसतोय, जी हे आहे इकारयुक्त. आणि खू, खू हे अक्षर आहे उकारयुक्त. तसंच उ, आता उ हा तुम्हाला ओळखता येतोच, पण उ हे सुद्धा आहे उकारयुक्त. तुम्हाला अकारयुक्त, आकारयुक्त, इकारयुक्त, उकारयुक्त समजलं का आता? आता ही तुम्हाला मी अक्षर दाखवली. आपल्या प्रश्नात असं विचारलंय, या वाक्यात एकूण शब्द विचारले. आता या वर्षी या शब्दात एक अक्षर जरी आलं तरी तो शब्द आकारयुक्त शब्दात आकारयुक्त असलेला आहे. म्हणजे या वर्षी हा एक शब्द झाला. अहमदनगरमध्ये कोणतंच आकारयुक्त आकारयुक्त नाही, आपण आत्ताच पाहिलं. जिल्ह्यात मध्ये कोणतं दिसतंय तुम्हाला आकारयुक्त? ल्या, म्हणजे तो दुसरा शब्द झाला. पाऊस, त्याच्यामध्ये आकारयुक्त अक्षर आहे पा, तो झाला तिसरा शब्द. आणि पडला या शब्दात ला हे आकारयुक्त अक्षर आहे. म्हणजे या वाक्यात आकारयुक्त शब्द आहे चार आणि पर्याय क्रमांक आहे एक. आकारयुक्त शब्दांची संख्या चार आहे आणि चार हे उत्तर लिहिलेलं आहे पर्याय क्रमांक एक ला. तुमच्या लक्षामध्ये आलं का आकारयुक्त? आता ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून मी थोडासा बारकावा सांगणार आहे. बघा बघा पर परत ते वरचं वाक्य पाहूया आपण. हा, आता इथे फक्त मी शब्द तुम्हाला आता काय विचारलं तर शब्द विचारले होते आकारयुक्त. उद्या जर मी तुम्हाला असं विचारलं आकारांती शब्द किती आहे, आकारांती म्हणजे आकार अंती म्हणजे ज्यांच्या शेवटी आकार आला आहे असे शब्द किती आहेत पहा बघूया. आकारयुक्त शब्द आपले चार होते. कोणते होते? यावर्षी, जिल्ह्यात, पाऊस आणि पडला, हे चार शब्द आपले आकारयुक्त होते. आणि त्यातला फक्त पडला हा एकच शब्द आहे की ज्याच्या शेवटी आकारयुक्त अक्षर आहे. मग आकारयुक्त अक्षर अक्षरच्या असे शब्द चार आले, पर आकारांती विचारलं तर तुमचं एकच अक्षर आहे आणि तो एकच शब्द आहे. लक्षामध्ये आलं का तुमच्या?
आता पुढचा प्रश्न पाहूया. वरील वाक्यात तीन अक्षरी शब्दांची संख्या किती आहे? पुन्हा वाक्य पाहूया आपण. तीन अक्षरी शब्द, यावर्षी हा एक शब्द, जिल्ह्यात हा दुसरा शब्द, पाऊस हा तिसरा शब्द आणि पडला हा चौथा शब्द. तीन अक्षरी शब्द चार आहेत. तुम्हाला मुद्दाम मी सांगतेय, चार हे उत्तर पर्याय क्रमांक चार लाच आहे, म्हणून पर्याय चार हे उत्तर पर्याय क्रमांक दोन ला आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पण यामध्ये तुम्हाला मला जिल्ह्याच्या शब्दाबद्दल सांगायचंय म्हणून तो प्रश्न मी पुढे घेतलाय. पहा, जिल्ह्यात हा शब्द किती अक्षरी आहे? तुम्हाला याच्यामध्ये जी दिसतोय, ल दिसतोय, ह दिसतोय, य दिसतोय आणि त दिसतोय, म्हणून तुम्हाला वाटेल पाच अक्षरी शब्द आहे का काय? आणि पाच हे उत्तर मी मुद्दाम पर्याय क्रमांक एक ला टाकलंय, कारण तुम्हाला आपलं उत्तर मनात जे आहे तोच पर्याय दिसलं की आपल्याला वाटतं वा वा आपलं उत्तर पर्यायामध्ये आहे म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. पण लक्षात घ्या, लिहा हा जोड हे जोडाक्षर आहे, म्हणजे या ठिकाणी ल, ह आणि य ही तीन अक्षरे एकत्र येऊन ते एकच अक्षर बनलेलं आहे, म्हणून हा शब्द तीन अक्षरांचाच आहे बरं का. आणि तीन हे उत्तर पर्याय क्रमांक तीन ला लिहिलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता या ठिकाणी तुम्हाला मी जोडाक्षर कशी बनतात याची थोडीशी ओळख करून देणार आहे, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. आपल्या मराठीमध्ये तुम्ही जे क क ख पासून ह ळ पर्यंत अक्षर शिकला आहात, क ख ग घ ङ च छ ज झ य याप्रमाणे ह ळ पर्यंत तुम्ही जे अक्षर शिकलात ती इथे मी दाखवली आहे, त्याप्रमाणे पाय मोडून लिहिली जातात बरं का, आणि त्यांना म्हणतात व्यंजन. आणि जेव्हा त्यांच्यामध्ये हे स्वर मिसळतात, अशी ही व्यंजन चौतीस आहेत, आणि त्यांच्यामध्ये जेव्हा स्वर मिसळतात तेव्हा ते पूर्ण अक्षर बनतं. आता स्वर कोणते, त्यांचीही इथे मी तुम्हाला ओळख करून दिली आहे बघा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ असे असे हे बारा स्वर आहेत. आणि अम, आहा हे दोन स्वरादी आहेत. व्यंजन चौतीस, स्वर बारा आणि स्वरादी दोन असे मिळून हे एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत. या अठ्ठेचाळीस वर्णांची जी माला बनलेली आहे तिला आपण म्हणतो वर्णमाला. आणि जी व्यंजन आहेत त्यात जेव्हा स्वर मिसळला जातो तेव्हा ते पूर्ण अक्षर बनतं. आता कसं बनतं पहा. क, क मध्ये अ मिसळला की तो की ते अक्षर बनलं क. आपण जे अक्षर म्हणतो ती ती व्यंजन आणि स्वर मिळून बनलेली असतात बरं का. आता ह्या क मध्ये आ मिसळला की का होतो, क मध्ये ई मिसळला की की होते, की हे अक्षर होतं. अशा प्रकारे ही बाराखडी आपण शिकलोय ती अशी तयार होते. आणि थोडेसे जे नवीन स्वर आहेत, नवीन म्हणजे जर तुम्हाला माहिती नसतील तर ते म्हणजे रू. क मध्ये रू हा स्वर मिसळला की क्रू. तुम्हाला डोळ्यांनी दिसताना ते जोडाक्षर वाटतंय, पण क्रू हे जोडाक्षर नाही, ते पूर्ण अक्षर आहे. क मध्ये ऋषीतला रू हा स्वर मिसळून ते ते पूर्ण अक्षर बनलेलं आहे. आणि ऋलू हा एक स्वर आहे, हे स्वर आहे बरं का. क मध्ये हा ऋलू मिसळल्यावर क्लू हे पूर्ण अक्षर बनलेलं आहे. डोळ्यांनी तुम्हाला वाटतंय की तो क आहे, तो ल आहे, त्याला खाली काही र जोडलाय किंवा काय, पण नाहीये. हे लक्षात ठेवा, क्रू क्लू ही जोडाक्षर नाही. हे लक्षात तुमच्या आलं का? ठीक आहे. मग आता आपण जिल्ह्यात या शब्दात शब्दात किती अक्षर आहेत हे पूर्ण पाहणार आहोत. पाहूया. पहा बरं का, जिल्ह्यात हा शब्द विचारलाय ना, किती अक्षरी आहे. तुमच्या लक्षामध्ये आलं का? आता हा ल, ह आणि य ही तीन अक्षरे एकत्र येऊन बनलेला आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. हा, हे बघा, जिल्ह्यात मी ते लिहून दाखवलंय, तोंडी सांगितलं मागाशी. बघा, ल, ह, य ही तीन अक्षरे जरी एकत्र आली तरी ते कोण आहेत? व्यंजन आहेत. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आ हा स्वर मिसळला तेव्हाच ते एक पूर्ण अक्षर बनतंय. दोन किंवा अधिक स्वर एकत्र आले आणि मग जेव्हा त्याच्यामध्ये स्वर मिसळतो तेव्हा ते पूर्ण अक्षर बनतं. आता तुम्हाला मी या जोडाक्षरांचं समज तुमची पूर्ण व्हावी म्हणून थोडी काही इथे उदाहरणं घेतली, ती पहा. ही बघा जोडाक्षर. पहिलं आहे चा. कोणती दिसते तुम्हाला दोन अक्षर एकत्र आलेली? बघा बघूया. स आणि य ही दोन व्यंजन एकत्र आली आहेत आणि त्याच्यामध्ये आ हा स्वर मिसळून चा हे जोडाक्षर बनलंय. स मध्ये काय काय आलंय सांगा तुम्हीच, मनात म्हणा बघूया तुम्ही. स, व आणि अ. स हे व्यंजन, व हे व्यंजन आणि अ हे हा स्वर. तुमच्या लक्षामध्ये आलं? एकापेक्षा अधिक व्यंजने एकत्र आली आणि त्याच्यामध्ये स्वर मिसळला की ते जोडाक्षर होतं. श्न, श्नू, पा श, न आणि उकार.
उ. आलं लक्षात? श, न आणि उ हा स्वर, अशा प्रकारे हा श्नू बनलेला आहे. रिय, रिय मध्ये काय आहे बघा, य आणि र. आता तुम्ही थोडं लक्षात घ्या, मगाशी मी जे जोडाक्षर नाही म्हटलेत ना, ती तुम्हाला इथे खाली दिसतायत बघा. साम्य आहे या चिन्हामध्ये, थोडं साम्य आहे, नीट बघा. पण गुरु मध्ये खाली आहे ते चिन्ह आणि ते चिन्ह य मध्ये वर आहे. जे य मध्ये वर आहे त्याला आपण रफार म्हणतो बरं का. लक्षामध्ये आलं? तर य हे कसं बनलंय, य आणि र असा एकत्र मिळून तर य बनलाय. वर जे चिन्ह दिलंय त्याला आपण रफार म्हणतो. प्र या ठिकाणी कोणता आहे व्यंजन आहे प, आणि त्याला जी रेषा जोडलेली दिसते पोट फोडून त्याला आपण म्हणतो र जोडलाय. लक्षामध्ये आलं? तर या ठिकाणी प र ही दोन व्यंजन आणि काना मात्रा वेलांटी काहीच नाही, म्हणजे या ठिकाणी कोणता स्वर मिसळलाय, अ. अशा प्रकारे हे प्र हे अक्षर बनलंय. आता इथे पहा, अजून मी तुम्हाला काही जोडाक्षर दाखवली. वरची जोडाक्षर तुम्ही पाहिले की तुम्हाला डोळ्यांनी दिसताय, अक्षर वेगवेगळी अक्षरे एकत्र आली आहेत. म्हणजे चा मध्ये च दिसतोय, य तुम्हाला डोळ्यांनी दिसतोय, स मध्ये स दिसतोय, व दिसतोय, श्न श्नू मध्ये श दिसतोय, न दिसतोय. तुम्हाला डोळ्यांनी दिसतायत दोन दोन अक्षरे एकत्र आलेली. पण ही जी अक्षरं खाली मी लिहिली आहेत, क्ष, ज्ञ, श्र आणि त्र, ही तुम्हाला दोन दोन कुठली अक्षरं डोळ्यांनी एकत्र आलेली दिसत नाहीये, पण ती जोडाक्षर आहेत. कारण क्ष हे कसं बनलंय, क, श आणि स अशा प्रकारे बनलेला आहे. ज्ञ कसा बनलाय, ड आणि ज्ञ. श्र बनलाय श आणि र, आणि त्र हे अक्षर बनलाय त आणि र. म्हणजे डोळ्यांनी दिसत नाहीये दोन दोन अक्षर आलेली, पण किंवा दोन दोन किंवा तीन तीन अक्षर एकत्र आलेली डोळ्यांनी दिसत नाहीयेत, पण ती जोडाक्षर आहे. आणि मगाशी आपण पाहिलं ना ऋषीतला ऋ स्वर मिसळलेली, की डोळ्यांनी वाटतेच आपल्याला जोडाक्षर आहेत, पण ही जोडाक्षर नाहीयेत. आता हा ग, गुरु कसा बनलाय तर ग्र ग आणि ऋषीतला ऋ, मृ कसा बनलाय म आणि ऋषीतला ऋ, आणि वृ कसा बनलाय व आणि ऋषीतला ऋषीतला रू, अशा प्रकारे हा वृ बनलाय. ही डोळ्यांनी दिसताय पण जोडाक्षर नाहीयेत. त्याच्यावरची क्ष, ज्ञ, श्र, त्र जोडानी डोळ्यांनी दिसत नाहीयेत पण ती जोडाक्षर आहे. आणि वरची तुम्हाला डोळ्यांनी दिसतातच आहे, ती तुम्ही ओळखू शकता. लक्षामध्ये आलं तुमच्या जोडाक्षर? आता यावर आधारित आपण काही प्रश्न पाहू, म्हणजे तुम्हाला किती कळलंय हे समजेल. पहा, कृष्ण जन्म या शब्दात किती जोडाक्षरे आहेत पहा बघूया. आता डोळ्याने दिसणारी कोणकोणती आहेत बघा, कृ, श्न आणि ज्ञ. पण आता आपण पाहिलं की कृ हे दिसतं पण ते नाहीये, त्याच्यामध्ये ऋषीतला रू मिसळलेला आहे म्हणून ते बाद झालं. मग श्न आणि म किती जोडाक्षर आहे? दोनच. जी डोळ्यांनी दिसतात अशी दोन, आणि कृ मात्र फसवा आहे बरं का, ते जोडाक्षर नाही. मग दोन हे उत्तर किती आहे, कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन ला आहे. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता पुढचा प्रश्न पहा. श्रद्धाने मला पेन्सिल दिली या वाक्यात जोडाक्षरांची संख्या किती आहे? आता डोळ्यांनी दिसतायत ते आपण शोधूया आधी. धा आणि स्नी, पेन्सिल मधला स्नी, ही डोळ्यांनी दिसतात ती दोन आहेतच. आणि मगाशी वर आपण पाहिलं की श्र हे डोळ्यांनी दिसत नाहीये पण तेही जोडाक्षर आहे. अशी किती जोडाक्षर आली बघा, श्र, धा आणि स्नी, तीन जोडाक्षर आली. आणि तीन हे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ला. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता पुढचा प्रश्न पहा. रस्ता, गर्व, वृंदा, स्वतः या चार शब्दांतील जोडाक्षरांची संख्या किती? आता पहा, डोळ्यांनी दिसणार स्ता हे एक आहे, अर्व हे पण एक आहे, तिथे व आणि र एकत्र आलंय बरं का. वृंदा मधलं मात्र वृ नाहीये बरं का, मुद्दा मी ते दोन्ही एकाच प्रश्नात घेतलंय, तुमच्या लक्षात परत बारकावा यावा म्हणून. गर्व मधला व हे जोडाक्षर आहे, तिथे रफार जोडलाय, पण वृंदा मधला वृ मात्र मात्र जोडाक्षर नाही, तिथे ऋषीतला रू जोडलाय. आणि स्वतः मधला स्व आणि तहा, आता तुम्हाला वाटेल कदाचित याला आपण काहीतरी जोडलाय, ह्यात पुढे जे दोन टिंब दिले त्याला आपण म्हणतो विसर्ग. विसर्ग जोडलेलं अक्षर, अनुस्वार जोडलेलं अक्षर हे जोडाक्षर नसतं बरं का. तिथे जोडलेलं तुम्हाला काहीतरी वाटतंय की वरती अनुस्वार दिलाय, बाजूला हे विसर्ग दिले, पण ती जोडाक्षर नाही. मग आता या शब्दात किती जोडाक्षर आहेत बघा, स्ता, र्व आणि स्व, तीन जोडाक्षर आहेत. तीन हे उत्तर लिहिलं आहे पर्याय क्रमांक तीन ला, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता पुढचा प्रश्न पहा. श्रावण, क्षमा, ज्ञानेश्वर, त्राण या सर्व शब्दात मिळून किती जोडाक्षरे आहेत? मगाशी तुम्हाला जी मी जोडाक्षरे शिकवली की डोळ्यांनी दिसत नाही पण असतात, ती घेऊन मुद्दाम ह्या प्रश्न तयार केलाय, म्हणजे तुम्ही जो मगाशी वर अभ्यास केलाय तो तुमचा थोडासा परत पक्का होईल म्हणून. बघा मगाशी आपण पाहिलं होतं श्र, क्ष, ज्ञ, त्र ही डोळ्यांनी दिसत नाहीत पण जोडाक्षर आहेत असं मगाशी आपण पाहिलं होतं. मग आता या ठिकाणी बघा श्रावण, श्रावण मधला श्र जोडाक्षर आहे. क्षमा, क्षमा मधलं क्ष पण जोडाक्षर आहे. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर मधलं ज्ञ पण ज्ञा हे पण जोडाक्षर आहे. श्व हे डोळ्यांनी दिसणारं जोडाक्षर आहे आणि त्राण, त्राण मधला त्रा हे जोडाक्षर आहे. अशी एकूण पाच जोडाक्षर आहेत आणि पाच हे उत्तर लिहिलं आहे पर्याय क्रमांक चार ला, म्हणून उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार. तुमच्या लक्षामध्ये आलं, थोडासा हा भाग तसा अवघड आहे जोडाक्षरांचा, तुम्ही तो परत परत अभ्यासा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. जी मगाशी मी अक्षरे लिहून दिलेत डोळ्यांनी दिसतात पण नाहीये जोडाक्षर किंवा डोळ्यांनी दिसत नाहीत पण आहेत, ती तुम्ही चक्क पाठच करा. जी डोळ्यांनी दिसतात ना च श्व सारखी ती तुम्हाला कळतातच, पण जी अशी आहेत फसवणारी आहेत ती तुम्ही पाठ करा. तसा थोडासा हा अवघड असा भाग आहे, तो तुम्ही परत परत हेच जरी प्रश्न तुम्ही परत परत अभ्यास केलात याच प्रश्नांचा तरी तुमचा पक्का होईल. आणि मग अशा प्रकारचे प्रश्न जे असतील ते तुम्ही पुस्तकातून मुद्दाम सोडवा, म्हणजे तुमचा हा घटकही चांगला तयार होईल. आकारयुक्त, आकारयुक्त, इकारयुक्त हाही भाग तुम्ही पुन्हा पुन्हा अभ्यासा. ठीक आहे, छान अभ्यास करा विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो. नमस्ते.